गणेशाचं आगमन आणि त्यांचा गणेशोत्सव साजरा करण्यासाठी सगळे गणेश भक्त एकदम जोरपूर्ण तयारीत आहेत सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे आणि म्हणून या गणेशोत्सवामध्ये दे। देखील कोकणात जाणाऱ्या सर्व गणेश भक्तांना यावर्षी देखील टोल माफीचा निर्णय आपण घेतला आणि तीन तारखेपासून त्याची अंमलबजावणी देखील सुरू झालेली आहे आणि एकंदरीत सगळीकडे चांगलं वातावरण आहे मुख्य म्हणजे माझी लाडकी बहिणी योजना त्याला पण काय शुभेच्छा काय चांगलं आहे त्यांचे त्या शुभेच्छा त्या आम्हाला देत आहेत आणि खऱ्या अर्थाने एक खूप लोकप्रिय झालेली योजना आपण लाडकी बहिणी योजना म्हणून पाहतोय हो आज सर्वसामान्य घरातल्या आमच्या बहिणींच्या जीवनामध्ये आणि त्याच्या कुटुंबाला एक थोडा का होईना एक आधार देण्याचं काम सरकारच्या माध्यमातून झालेलं अनेक योजना महिला सक्षमीकरणासाठी आम्ही केलेल्या आहेत लेख लाडकेतील लेख लाडकी लखपती योजना आहे मुलींच उच्च शिक्षण जे आहे ते मोफत केलेले अनेक के योजना आम्ही केल्या त्यामुळे शेवटी महिला सक्षम तर देश सक्षम महिलांचा विकास देशाचा विकास असा आदरणीय प्रधानमंत्री म्हणतात आणि म्हणून आम्ही त्यांना एक बचत गटाच्या माध्यमातून होऊन होईना या लाडकी बहिणी योजनेच्या माध्यमातून सगळ्या माध्यमातून त्यांना आमच्या लाडक्या बहिणींना महिला वर्गाला सक्षम करण्याचा या वेळेस मी आपल्याला सांगतो की कालच आम्ही जी बैठक घेतली कॅबिनेटमध्ये त्याच्यामध्ये टॉवर सेमी कंडक्टरमध्ये मध्ये जवळपास चौऱ्याऐंशी हजार कोटी रुपयाची त्याचबरोबर एक आ, आ, फोक्स, आ, आपली स्कोडा फॉक्स वॅगन कंपनी एकवीस हजार कोटी दुसरी एक कंपनी टोयटो ती कंपनी आहे ती पंधरा हजार कोटीची करते त्याचबरोबर दिघी पोर्टमध्ये जवळपास अडतीस हजार कोटीपैकी काही पाच दहा हजार कोटी रुपयाचं ते इन्व्हेस्टमेंट देखील होती आहे आज वाडवण पोर्टसाठी केंद्र सरकारने शहात्तर हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट केलेली आहे म्हणजे राज्यामध्ये आज मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक येते आणि गुंतवणूक आल्यामुळे लोकांच्या हाताला काम मिळेल मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होईल आणि याच्यावर छोटे मोठे आणखी इंडस्ट्री येतील अलाइड इंडस्ट्रीज आणि सगळ्या याच्यामुळे मोठ्या प्रमाणावर या राज्याचा विकास होईल आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की गेल्या दोन वर्षामध्ये आज आम्ही पाच लाख कोटीचे एमओ साईन केले जे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये दे। त्याचे एज्युकेशन फार मोठ्या प्रमाणावर होत आहे आणि मला या ठिकाणी समाधान देखील आहे एकंदरीत देशभरातलं जे इन्व्हेस्टमेंट आहे उद्योग क्षेत्रामध्ये त्याचे बावन्न टक्के आपल्या एकट्या महाराष्ट्रामध्ये आपण गुंतवणूक होती आहे आणि म्हणून मध्ये परदेशी गुंतवणूक देखील महाराष्ट्र नंबर वनला आहे इंडस्ट्रीमध्ये नंबर वन आहे इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये नंबर वन आहे त्यामुळे जे आपलं सरकार स्थापन होण्यापूर्वी जे दुसऱ्या तिसऱ्या नंबरला महाराष्ट्राचा नंबर गेला तो पुन्हा एक नंबरला आणण्याचं काम या ठिकाणी आमच्या सरकारने केलेलं आहे त्यामुळे भविष्यात देखील याच गतीने याच वेगाने या राज्याचं गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये येत असताना पुण्यातला जो एक प्रकल्प आहे तो गुजरात जातो रस्ता अभावी अशा पद्धतीचा विरोधक अरे बाबा विरोधकांना काय तुम्ही तुम्ही जरा खात्री तर करा खात्री करा तुम्ही आणि म्हणून मी सांगतो एकूण गुंतवणुकीच्या बावन्न टक्के गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रामध्ये आहे ही मोठी अचीवमेंट आहे महाराष्ट्राला मागे लेखन कमी लेखन हे विरोधकांचा धंदा झालेला आहे आपल्या राज्याबद्दल एक आपुलकी पाहिजे आपला अभिमान पाहिजे परंतु चुकीच्या खोट्या नरेटिव्ह पसरवून बदनामी करण्याचं काम विरोधकांनी थांबवलं पाहिजे हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याच्याबद्दल देखील फेक नरेटिव्ह करतात आता ही योजना आली बाकी सर्व योजना बंद होणार मी आपल्याला सांगतो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना वर्षभर पूर्ण आर्थिक वर्षाला जेवढी तरतूद लागते ती सर्व तरतूद आपल्या सरकारने केलेली आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजनेबरोबर इतर ज्या योजना सुरू आहेत या कायम राहणार आहेत या लोकांनी जनतेने याच्यामध्ये जे विरोधक खोटं नरेटिव्ह पसरवत आहेत त्यांच्यावर बिलकुल विश्वास ठेवण्याची आवश्यकता नाही आणि म्हणून हे सरकार योजना सुरू करून पुढे जाणार आहे हे देणार सरकार आहे हे सरकार